नमस्कार, अस्मिता's कुकिंग चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण हिरव्या मुगाचे पौष्टिक असे घावन ही रेसिपी बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी सर्वात आधी रात्रभर भिजवलेले जे हिरवे मूग आहेत ते अर्धे मिक्सरमध्ये वाटून घेणार आहे. मुगाची बारीक पेस्ट करून घ्यायची आहे, डोशाला करतो त्याप्रमाणे. इथे सुरुवातीला जे अर्धे मूग घेतले होते ते मिक्सरमध्ये वाटून झालेले आहेत. त्यानंतर मी जे राहिलेले मूग आहेत ते वाटून घेणार आहे. हे थोडेसे जाडसर भरड झाल्यानंतर यामध्ये मी हिरवी मिरची, जिरं, लसूण आणि कोथिंबीर घालून वाटणार आहे. मिरची, लसूण, जिरं आणि राहिलेले मूग हे मिश्रण वाटून झालेलं आहे. हे आपण ज्या भांड्यामध्ये पहिलं पीठ काढलं त्यामध्येच काढून घेणार आहोत. एकीकडे मी कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर कापून ठेवलेली आहे. हे ऑप्शनल आहे, जर वरती तुम्हाला घावणवरती घालायचं असेल तर ते तुम्ही घालू शकता. या घावनाच्या पिठामध्ये मी आता मीठ घालत आहे. मीठ घालून झाल्यानंतर अर्धा चमचा हळद घातलेली आहे, 1 चमचा धना पावडर आणि हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. इथे मुगाच्या घावनाचं पीठ व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. यामध्ये मी आता 2 चमचे तांदळाचं पीठ घालणार आहे, ज्यामुळे हे मुगाचे घावन छान कुरकुरीत होतील. इथे माझं तांदळाचं पीठ घालून झालेलं आहे. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. लागेल तसं पाणी वापरायचं वरतून. जर थोडंसं घट्ट वाटत असेल तर पाण्याचा वापर वरतून करू शकता.
इथं हे तांदळाचं पीठ मुगाच्या पिठामध्ये व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. मी आता घावनासाठी तवा गॅसवरती ठेवतीये. तव्यावरती सुरुवातीला थोडंसं तेल पसरून घेतलेलं आहे. तव्यावरती घावन घालून घेऊया. तुम्हाला जर घावन थोडंसं जाड हवं असेल तर थोडंसं घट्ट पीठ ठेवायचं, पातळ हवं असेल तर पीठ थोडंसं पातळ करायचं. मी इथे मध्यम पीठ ठेवलेलं आहे. अशा प्रकारे घावन पसरून घ्यायचं. घावन चांगलं खालच्या अंगावर भाजल्यानंतर उलटून घ्यायचं. छान असा कलर आलेला आहे घावनाला. हिरव्या मुगामुळे हिरवा, थोडीशी हळद असल्यामुळे थोडासा पिवळसर मिक्स कलर आलेला आहे. अशा प्रकारे आपले हिरव्या मुगाचं घावन तयार झालेलं आहे. मी आता पुढे दुसरं घावन करून दाखवते, जे की ओनियन उत्तप्प्यासारखं कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर घातलेलं. अशा प्रकारे घावन घालून झाल्यानंतर त्यावरती मी टोमॅटो पसरवत आहे. कांदा आणि कोथिंबीर पसरवून घेणार आहे. तुम्हाला हवं असेल तर अशा प्रकारे तुम्ही करू शकता किंवा साधे घावनही चालतात.
हे मुगाचे घावन तुम्ही शेजवान चटणी, टोमॅटो सॉस किंवा दह्यासोबतही खाऊ शकता. लहान मुलांना हिरवे मूग म्हटलं की मुलं नाक मुरडतात. अशा प्रकारे जर घावन केले तुम्ही मुगापासून हिरव्या आप्पे पण होऊ शकतात. ते जर केले तर मुलं आवडीने खातात आणि पौष्टिक सत्व त्यांच्या पोटातही जातात. त्यामुळे तुम्ही नक्की अशा प्रकारे मुगाचे घावन करू शकता आणि मुलांना खाऊ घालू शकता. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली तर अस्मिताच कुकिंग चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.